Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आमचं काढून दुसऱ्याला द्याल तर याद राखा, आदिवासी कोळी जमातीच्या लढ्याचे प्रमुख गणेश अंकुशराव यांचा शासनाला इशारा. सध्या आदिवासी समाजाच्या न्याय हक्कांसाठी आदिवासी समाजाचे नेते लक्कीभाऊ जाधव, नरहरी झिरवाळ, किरण लामटे, अमित भांगरे यांचे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आदिवासी कोळी जमातीच्या लढ्याचे प्रमुख गणेश अंकुशराव यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत पंढरपुरातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकात जोरदार घोषणाबाजी करत शासनाला इशारा दिलाय. आदिवासी कोळी जमातींच्या प्रश्नांसाठी गेल्या अनेक वर्षापासून आमचा लढा सुरू आहे, परंतु आमच्या प्रश्नांकडे शासन हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. आमच्या आदिवासींच्या हक्कांचं काढून घेत इतर समाजाला देण्याचा घाट घातलाय, हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. शासनानं तातडीनं पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदावरती निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती द्यावी. आदिवासी एस टी आरक्षणामध्ये इतर समाजाचा समावेश करू नये. सरकारनं शिंदे समिती स्थापन करण्याचा निर्णय ताबडतोब मागे घ्यावा. टाटा टीस इन्स्टिट्यूट समितीचा अहवाल ताबडतोब प्रसिद्ध करावा. पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे स्मारक तातडीनं उभं करावं, अशी मागणी करत गणेश अंकुशराव यांनी मंत्रालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत असलेले नरहरी झिरवाळ यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.